करतो कोण घ्यायचंय. दोन दिवसात जर नाही दिलं तर आम्ही बावी गावाचे, आज रविवार आहे, सोमवार मंगळवार तुम्हाला मुदत, आरोपीची चौकशी काय केली ना आरोपी अटक केलाय का नाही, नाही जर केलं आम्ही बावी ग्रामस्थ तालुक्यातल्या जिल्ह्यातले येतील, आम्ही बावी ग्रामस्थ सगळे महिला पुरुष लेकरं शाळा फेळा बंद करून आम्ही पोलीस स्टेशनच्या दारात आणि फॉरेस्ट विभागाच्या दारात अन्न त्याग आंदोलन करू. याचा जर नाही तुम्ही दोन्ही विभागाने हे केलं तर. आणि त्याच्याही पुढे अजून चॅनलवाल्याला एक विनंती आहे, सर्व पक्षाचे लोक आले, माझं मत एक आहे की आमच्या जिल्ह्याचे खासदार साहेब आता तुम्ही सुद्धा हा आरोपी आरोपीला जात नाही, त्याला अटक करा म्हणून लोकसभेमध्ये आवाज उठवा. बीडचे आमदार साहेब, अधिवेशन चालू आहे, संदीप भैया क्षीरसागर तुम्हाला पण विनंती आहे, तुम्ही या आरोपीला अटक करा म्हणून विधानसभेमध्ये एलक्यू करा, तारांकित प्रश्न उपस्थित करा. जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही तीन महिने बोलत होतात सगळे, आम्ही महाराष्ट्रात आरोपीला जातच नाही म्हणतो, जात नाहीच आहे, सर्व जाती धर्माचे लोक इथं आलेत, पीडित कुटुंबावर अन्याय झाला म्हणून. जितेंद्र आव्हाड साहेब, भास्कर जाधव साहेब, चॅनलच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे, दाखवा चॅनलवर टाकताय ना जसे उघडा डोळ्यान पाणी, तसं यांना सुद्धा कळू द्या. आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयापर्यंत हे जी अन्यायाच्या विरोधात लढणारी लोक आहेत यांनी हा तारांकित प्रश्न उपस्थित करून त्या आरोपीला अटक करण्यासाठी या डिपार्टमेंटवरती दबाव आणला पाहिजे. आणि जर आपल्यावर दबाव कोणाचा असेल, तुम्ही आरोपी अटक करत नसाल तर आम्ही आमच्या हाताने, आम्हाला लोकशाही मार्गाने करून होत नसेल तर तुमच्या तुम्हाला जे काही आमच्यावर गुन्हे दाखल करायचे ते करा. आणि धोत्रे साहेब, तुम्हाला माझा एक दुसरा प्रश्न आहे रात्रीचा, तुम्ही रात्री दहा वाजता सदोतीस एक नुसार नोटीस काढली, चार दिवसापूर्वी मोर्चा झाला, शिरूर शहर बंद झालं, त्यावेळेला तुम्ही का नाही काढली? तेव्हा मोर्चा नव्हता का? तेव्हा दुकानं बंद नव्हते का? तेव्हा आम्ही लोकांनी सांगितलं का दुकानं चालू ठेवा? तुम्ही त्या नोटीस मध्ये कसं काय लिहिलं रात्रीच्या की ज्याला बंद करायचे ते त्याला करू द्या, नाही करणारे त्याच्यावरती जर तोडफोड केली तर त्या व्यक्तीकडून त्याची भरपाई केली जाईल. साहेब असं चालतं का हो? चालतं का? आम्ही मरे, तुम्ही बोलू नका थांबा, आम्ही मरेपर्यंत जीव जाईपर्यंत अन्न त्याग पाणी त्याग करून उपोषण आपल्या डिपार्टमेंटच्या दारात सगळी बावी गाव करू, बाईला पुरुष लेकरासह. ही मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे, वन्यजीव अधिनियमाप्रमाणे तस्करीचाही गुन्हा लागला पाहिजे, अवैध वस्तू सापडल्या तो लागला पाहिजे, आर्मी ऍक्ट पंचवीस तीन पंचवीस चार याच्यापैकी एक लागला पाहिजे, कारण अवैध हत्यार पण सापडले. ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि याच्यानंतर नाही दोन दिवसात बुधवारपर्यंत तुम्ही आम्हाला दिलं तर आम्ही बुधवारी परत लोकशाही मार्गाने उपोषणाला बसण्याची तयारी करतोय. तुम्हाला मी मंगळवारी नियोजन देणार.